मित्रांनो नमस्कार आणि सर्वांना राम राम आणि सुप्रभात. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आणि अजित पवार यांचाही वाढदिवस. अजित पवारापेक्षा जास्त देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस कालचा खूपच स्पेशल झाला. यामध्ये दोन गोष्टीची जास्तीत जास्त चर्चा ही पूर्ण राजकीय वर्तुळामध्ये तसेच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती काल दिवसभरामध्ये घडून ते दिसून आले. आता बघा, अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त तटकरे साहेब हे जाऊन बैठका घेणे, मिटिंग घेणे करतात, पण यांचंच लातूरमध्ये छावासोबत जी काही हाणामारी झाली ही त्या ठिकाणी सर्वांनी बघितले. पण आता जो आपला आजचा विषय मित्रांनो, तो आजचा विषय असा आहे की महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त काही गोष्टीही मित्रांनो समोर आल्या आहेत आणि त्या गोष्टीही विरोधकाची झोप उडवणाऱ्या आहेत, खास करून संजय राऊतांची. आता संजय राऊतांना मरडावं की बोंबलावं हे कळत नसेल. बघा, बघूया आपण या व्हिडिओमध्ये नेमकं झालंय काय, कसं कसं आहे नेमकं या ठिकाणी त्यांच्यावरती अशी वेळ का आली आहे. आणि त्या राहुल गांधी पप्पून म्हणलं होतं की नरेंद्र सरेंडर, असं इथं महाराष्ट्रामध्ये देवेंद्रच्या पुढे सर्वांनी सरेंडर केलंय, उद्धव ठाकरे असोत किंवा शरद पवार असोत. आता एकेकाळी देवेंद्र फडणवीसावरती जहरी टीका करणारे उद्धव ठाकरे भरमंचावरून एकतर तू तर राहशील किंवा मी तर राहीन या सूड भावनेतून भाषण करणारे हे उद्धव ठाकरे, टरबुजिया म्हणणं असेल किंवा अजून काय काय म्हणणं असेल, हे सगळ्यापर्यंत तोंडसुख घेणारे हे उद्धव ठाकरे. आणि आपल्या टोमण्यामधून, म्हणजेच आपल्या टोमणा ह्या सामन्यामधून त्यांच्यावरती आग फकड ओकणारे हे उद्धव ठाकरे हे सर्वांना माहिती आहे. आणि जर कोणी काही महाराष्ट्रामध्ये टीका जास्तीत जास्त केली असेल देवाभाऊवरती, ते टीका केलेली आहे उद्धव ठाकरे यांनी. पण आता सर्व संपल्या जमा आहे हे त्यांना माहिती झालंय. आता आपलं राजकारण असेल, समाजकारण आहे, आता हे संपल्या जमा आहे. आपण कितीही फडफड केलं तर दिवा विझणार आहे, तो काय मोठा परत लागणार नाही. आणि आता विधानसभा गेली आहे, 29 पर्यंत यांना स्कोप कुठलंच नाही, देवेंद्र फडणवीसांनी म्हणल्यासारखं. मग आता स्कोप नाही, काहीच नाही, मग आता चर्चेमध्ये राहूनही काही फायदा नाही आणि विरोध करूनही काही फायदा नाही. मग अशा वेळेस पर्याय एक असतो की दोन पावलं पाठीमागे येणं.
जे आपण काय पाठीमागं काय आपले गरळ ओकलेलं आहे ते साफ करणं किंवा जे काय आपण घाण केलेली आहे ते साफसफाई सारवासारव करायचं काम हे प्रकर्षानं हे करताना दिसतात. पण या उलट शरद पवारांची पण राष्ट्रवादी फुटली होती, त्यांचं हे नाव चिन्ह गेलं. पण ज्या प्रकारे उद्धव ठाकरे हे जहरी टीका वगैरे करायचे असं शरद पवारांनी कधीच अजित पवारावरतीही आणि देवाभाऊवरतीही कधी टीका केली नाही. कारण एक मुरल्याला राजकारणी कसा असतो, एक राजकीय नेतृत्व कसं असतं हे काकांनी दाखवून दिलंय. कारण त्यांना हे माहित आहे की आपल्या चुकामुळेच हा पक्ष फुटलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांहून ज्या सुद्धा आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपल्यामुळेच आपला पक्ष फुटला हे काकाला माहिती होतं. आता कालच्या वाढदिवसानिमित्त जे काही शुभेच्छा पुढे आल्या त्या शुभेच्छा हे मन हादरवणाऱ्या आहेत आणि ह्या राजकीय वातावरणात एक भूकंप घडवणारे आहेत. वाढदिवसाला आपण काय म्हणतो, हॅपी बर्थडे किंवा वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा किंवा चांगलं आरोग्य मिळावं. पण या ठिकाणी जे काही लाळ घोटणेपणा झालाय हे अतिशय हास्यास्पद आहे. आता फडणवीस हे थकत कसे नाहीत असा प्रश्न हा काकाला पडलाय, म्हणजे शरद पवारांना पडलाय की जसे मी म्हणजे शरद पवार हे मुख्यमंत्री असताना जशी धडाडी होती तसं धडाडी देवेंद्र फडणवीसामध्ये दिसते असं काका म्हणतात. आणि कामाचा झपाटा लावलाय आणि त्यांना आधुनिकतेची कस आहे असंही काका म्हणतात. म्हणजे शरीरानं माणूस स्थूल असला तरीही माणूस अतिशय चपळाईनं काम करतोय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रति शरद पवार किंवा त्यांच्याहूनही चाणाक्ष बुद्धिमत्तेचा राजकीय नेता हा महाराष्ट्रामध्ये नव्यानं तयार झालाय किंवा होतोय असं काकांना म्हणायचंय या ठिकाणी मला असं दिसून आलं. आणि जे काही त्यांच्यावरती आरोप झाले देवाभाऊवरती ते आरोप सगळे चुकीचे होते, ते आरोप पूर्ण खोटे होते आणि त्या आरोपामध्ये कुठलीही सत्यता नव्हती असा याचा अर्थ घ्यायचा का, तर असा एक प्रश्न पडतो. कारण आता विषय उरला आहे तो म्हणजे महानगरपालिकेचा, जिल्हा परिषदचा, त्यामध्येही यांची अवस्था तशीच होणार आहे असं शरद पवारांना 100% माहिती आहे. कारण राजकीय जी काही परिस्थिती आहे याचा वेध या त्यांना अगोदर येत असतो.
आता मग कितीही फडफड केलं तरी काही फायदा नाही. एखादं नेतृत्व चांगलं आहे, चाणाक्ष बुद्धिमत्तेचं आहे, या गोष्टी स्वीकाराव्याच लागतात. आणि ते काकांना स्वीकारलंही आणि काकाचं बघून उद्धव ठाकरेंना स्वीकारलंय. काकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांचं गुणगान गायलं, हे का आता नाही. शरदचंद्रजी पवार शिंदेचंही गुणगान गातात, शरदचंद्रजी पवार हे उद्धव ठाकरेंचंही गुणगान गातात त्यांच्याच पुस्तकातून, की एक दिवस मुख्यमंत्री दालनात गेलेला मुख्यमंत्री म्हणून, आणि चाणाक्ष कामात झपाटा करणारा एक असा उत्कृष्ट असा तरुण तडफदार मुख्यमंत्री भेटला म्हणून ते देवभाऊचं कौतुक करतात. म्हणजे यांच्या मनामध्ये कुणाविषयी आपलेपणा आहे हे तुम्हाला कळतंय. फक्त शिवसेना त्यांना फोडायचे होते म्हणून त्यांनी फोडलं, पण ते भाजप समोर सरेंडर झाले एवढं मात्र नक्की आहे. आता बघा, उद्धव ठाकरे हे काकांनी बोलले आपण समजू शकतो, पण उद्धव ठाकरे ही इथपर्यंत येऊन बोलतील अशी मला तरी आशा नव्हती. पण एक भाजपचं असं महाराष्ट्रामधील एक उत्तम नेतृत्व आहे किंवा महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढवायचा चांगला त्यांनी प्रयत्न केला, वाढवला सुद्धा आहे. आणि त्यांना आता बघा, हा जो काही मुद्दा आहे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. नेतृत्व क्षमता व धडाडी ह्या दोन गोष्टी उद्धव ठाकरे यांनी बोलल्या. मग नेतृत्व क्षमता असेल, धडाडी असेल तर तुम्ही यांची साथ 2019 मध्ये का सोडली? फक्त त्या खुर्चीसाठी की राजकीय स्वार्थासाठी? हा एक इथे प्रश्न उद्भवतो मित्रांनो. कारण एक उगवता क्षितिज तारा जो आहे तो जवळ असताना सुद्धा असा निर्णय घेणं हे कदापि चुकीचं त्यांना त्यावेळेस वाटलं नसावं, पण त्यांना आता वाटतंय. आणि ते म्हणतात नेतृत्व क्षमता व धडाडी ही कमालीची आहे आणि आर्थिक व सामाजिक धोरणात यश त्यांना आलंय. देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रामध्ये राजकारण करताना ते 22व्या वर्षी त्यांनी निवडणूक लढवली, ते म्हणजे महानगरपालिकेची, ते परत महापौर झाले, परत भाजपचे ते अध्यक्ष बनले, परत त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले 14मध्ये. त्यांची जी काही हे अप्रोच आहे किंवा त्यांची जी स्पीड आहे राजकीय पटलावरती हे अतिशय जलद आहे आणि अतिशय मन वेधणारी आहे. हे पूर्ण महाराष्ट्रानं नाही, पूर्ण भारतानं मान्य केलंय. आणि भविष्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्रामध्ये न राहता त्यांच्याकडे देशाची मोठी जबाबदारी येऊ शकते, असंही उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी बोललेलं आहे. आता इथं विषय येतो आर्थिक व सामाजिक धोरणात त्यांना यश आलंय. म्हणजे तुम्हाला गोष्ट कळली असेल, जे काही ह्या गोष्टी आहेत दोघांच्याही, या दोघांच्याही वाढदिवसाच्या शुभेच्छाची पद्धत जी आहे ही पद्धत आणि त्यामुळे त्यांनी काही बोललंय हे अगदी सगळंच बरोबर आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग हे असं नेमकं का होतंय, हे लोक एवढे वटणीवरती लगेच का आले, याचे कारण काय आहेत? तर हे लोक वटणीवर असेच नाही आणले, ह्यांना वटणीवर आणलं गेलंय. ह्यांना वटणीवर देवेंद्र फडणवीस नावाच्या एका ब्राह्मण माणसानं आणलंय. तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल, कारण देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्री नाहीत मित्रांनो. किंवा देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मणाच्या कुळातील, त्यांचं आडनाव फडणवीस आहे म्हणून ते मुख्यमंत्री नाहीत. देवेंद्र फडणवीस हे ते स्वतः कर्तबगार, त्यांनी आपलं काही काम आहे त्यांनी काम दाखवलंय म्हणून ते मुख्यमंत्री आहेत. मग उद्धव ठाकरे यांना आता पश्चाताप होतोय एवढं मात्र यातून दिसतंय. आणि महत्वाची गोष्ट, शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, हे दोघं दोघं देवाभाऊचं एवढं स्तुती करतात, मग त्यावेळेस संजय राऊतांची अवस्था कशी असेल हा एक मोठा प्रश्न पडतो. कारण त्यांनी स्वर्गातील नरक, नरकातील स्वर्ग या पुस्तकामध्ये एक बोललं होतं, तिथे जे घुशी आहेत त्या घुशी कशा आहेत त्यांनी सांगितल्या होत्या. आणि नेहमी ते देवावरती गरळ ओकत असतात, पण आता त्यांचेच राजकीय गुरु शरद पवार, त्यांचे राजकीय मित्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे ज्यावेळेस आपल्या तोंडाने यांचे गुण गातात त्यावेळेस जळफळाट हा त्यांचा होत असावा. तुम्हाला एकूणच या विषयावरती काय वाटतं? एका देवेंद्र फडणवीसापुढे या लोकांना सरेंडर केलंय का, किंवा एकटा देवेंद्र फडणवीस यांना भारी पडलाय का, किंवा संजय राऊतांच्या कुठून कुठून धोरण निघत असेल? तुमची प्रतिक्रिया याविषयी नक्कीच खाली कळवा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत.